Chandrakant Patil हे आमचे सगळ्यांचे मित्र आहेत. चंद्रकांत दादा पाटील हे शिवसेना भाजप युतीचे पहिल्यापासून समर्थक राहिलेले आहेत, ते मला माहिती आहे. विशेषतः शिवसेना भाजप युतीच्या संदर्भात जी जुनी पिढी होती, ज्याने एकत्र काम केलंय आमच्यासारखे, त्याच्यामध्ये चंद्रकांत दादांसारखे नेते होते. कदाचित आता जे भाजपात हौशे नवशे गवशे आलेले आहेत बाहेरून, त्यांना 25 वर्षातल्या आमच्या युतीचं महत्त्व कळणार नाही. आता जे आले आहेत हौशे नवशे गवशे सगळे, ज्यांचा ना भाजपशी संबंध ना हिंदुत्वाशी संबंध. पण चंद्रकांत दादा पाटलांच्या भावना या अनेकांच्या भावना आहेत त्या पक्षामध्ये, हे पण तुम्हाला मी सांगतो. कारण आम्ही एकत्र 25 वर्ष अत्यंत उत्तम रीतीने काम केलं. नरेंद्र मोदी यांच्यासोबत आम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं. पण सगळ्यांना माहिती आहे की दिल्लीमध्ये अमित शहांचा उदय झाल्यावर शिवसेना भाजपमध्ये वितुष्ट आलं. हे दुर्दैवानं सांगायचं वाटतंय. मी चंद्रकांत दादा पाटील यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
नाही, राऊत साहेब, एकच फक्त एक आहे. तुम्ही असं म्हणालात की चंद्रकांत दादा पाटील यांच्या भावना ज्या आहेत त्या त्यांच्या पक्षात अनेकांच्या भावना आहेत. शिवसेना युबीटी मध्ये काही अशा भावना आहेत का?
असू शकतात, का नसतील, असू शकतात. आम्ही महाविकास आघाडीमध्ये गेलो त्याला कारण भारतीय जनता पक्षातल्या काही लोकांचा हट्ट, त्याच्यामुळे आम्हाला महाविकास आघाडीत आम्ही सामील झालो. 25 वर्षाची आमची युती ज्या कारणासाठी तुटली ती कारणं जर आपण पाहिली तर आमची भूमिका योग्य होती. आमचा पक्ष फोडल्यावर जे आम्ही मागत होतो, जो आमचा हक्क होता, तो तुम्ही एकनाथ शिंदेना दिलात ना पक्ष फोडून. आमचा पक्ष फोडून मुख्यमंत्री पदाचा जो आमचा दावा आणि हक्क होता तो तुम्ही एकनाथ शिंदेना दिलात. नंतर पक्ष फुटल्यावर पण त्या सरकारमध्ये आहे शिवसेना म्हणून, डुप्लिकेट शिवसेना आहे पण आहे. पण जेव्हा आम्ही हा दावा किंवा आमचा ही मागणी होती चर्चेत ठरलेली, तेव्हा तुम्ही अमित शहाने ती मागणी नाकारली. मला असं वाटत नाही की अन्य कोणी त्याच्यामध्ये असेल, पण अमित शहानी ठरवून, कारण त्यांना ही शिवसेना फोडायची होती बाळासाहेब ठाकरेंची, त्यांचे आर्थिक हितसंबंध या मुंबईत गुंतले होते आणि म्हणून त्यांना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही तोडून संपवायची होती. आणि आजही एकनाथ शिंदेचा वापर ते त्यासाठीच करतायत.
नाही, पण तुम्हाला असं वाटतं की जसं चंद्रकांत दादा म्हणतायत की युती जर झाली तर तो त्यांच्यासाठी सगळ्यात सुवर्ण क्षण असेल, तसंच तुम्हालाही वाटतं की तो सुवर्ण क्षण शिवसेना युबीटी साठी सुद्धा असेल?
नाही, चंद्रकांत दादा पाटील यांच्याप्रमाणे त्या पक्षामध्ये अनेकांच्या या भावना आहेत ना, आम्ही अनेकदा चर्चाही करतो.
नाही, त्यांनी भावना व्यक्त केली.
पण मी कसं काय तुम्हाला आता सांगू? तुमच्या प्रश्नाला उत्तर आता माझ्याकडे नाहीये.
योग्य वेळी त्याचं उत्तर मिळेल हेही तुम्हाला मी सांगतो.
नाही, पण तुमच्यातले काही नेते असतील ना जे उघडपणे बोलत नाहीत, मात्र बैठकांमध्ये बोलत असतील.
पण त्यांना असं वाटतंय की
नाही, आमच्या बैठकात याच्यावर चर्चा सध्या तरी नाही.
भविष्यात होऊ शकते.
नाही, मी आता या क्षणी त्याचं उत्तर माझ्याकडे आता पुरेसं नाहीये, पण आम्ही पुढल्या घडामोडी काय घडणार आहेत याची पूर्ण कल्पना आम्हाला असल्यामुळे आम्ही सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत.